संत शेख महंमद बाबा यात्रा उत्सव आणि उरुसाच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंद्यात शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. स्थानिक प्रशासनाच्या वतीनं आयोजित केलेल्या या बैठकीत विविध मान्यवर उपस्थित होते. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. बैठकीत यात्रेच्या दरम्यान संभाव्य अनागोंदी टाळण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पाळण्यांच्या अपहाराला आळा बसावा यासाठी पाळण्यांचे दर तीस रुपये आणि पन्नास रुपये निश्चित करण्यात यावेत, अशी मागणी करण्यात आली. तर चोरीच्या घटना रोखण्यासाठी महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. पाळणा बसवणाऱ्या व्यावसायिकांकडून फिटनेस प्रमाणपत्र आणि चालकाचे प्रशिक्षण प्रमाणपत्र प्रशासनाकडून तपासले जावे, जेणेकरून संभाव्य अपघात टाळता येतील, अशी सूचनाही आली आहे. श्रीगोंदा शहरात हिंदू मुस्लिम वाद नाही आणि संत शेख महंमद बाबा सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यावर भर देण्यात आला. श्रीगोंदा बायपासवरील अतिक्रमणामुळे व्यापाऱ्यांना त्रास सहन करावा लागत असून यावर तातडीनं उपाययोजना कराव्यात, अशीही मागणी झाली. अभ्यासिकेतील अतिक्रमण करणाऱ्यांकडून नागरिकांना त्रास दिला जात असून या लोकांवर प्रशासनानं कठोर कारवाई करावी, अशीही मागणी झाली. विशेष म्हणजे बैठकीत संत शेख महंमद बाबा मंदिराच्या परिसरातील अवैध धंद्यांविषयी गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. मंदिराजवळ वेश्यालय, बिंगो, मटका आणि अवैध दारू विक्री सुरू असल्याची माहिती देण्यात आली. या अवैध धंद्यांवर तात्काळ बंदी घालावी, अन्यथा अठ्ठावीस फेब्रुवारीपासून संत शेख महंमद बाबा समाधीसमोर आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.